नमस्कार मित्रांनो, DRDO जे आहे, Defence Research and Development Organisation, त्यांची एक संधी आपल्याजवळ आलेली आहे. Junior research fellow walk in interview आहे 6 मेला आणि तो चंदीगडला आहे बेसिकली. त्याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. त्याच्या आधी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत माहिती पोहोचेल. त्याचबरोबर या QR कोडला स्कॅन करून तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करू शकता. Coming back to the topic, walk in interview for the position of junior research fellow at DGRE Chandigarh. Snow जो असतो, बर्फ जो असतो, त्याच्याबद्दल जे काही रिसर्च अनुसंधान केलं जातं त्याच्याबद्दलचा जॉब आहे. स्टार्ट डेट आहे 25 तारखेला, 25 एप्रिलला, म्हणजे काल हे पब्लिश झालेलं आहे. आणि 7 मेला याचं आपण डेट पाहूया. या जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा ही फाईल ओपन होते. Walk in interview for the position of junior research fellow JRF. Date of interview हा 7 आणि 6 मे 2025 आहे. याच्यामध्ये DGRE Chandigarh इकडे हे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्याच्या पोस्ट ज्या आहेत त्या आहेत MSc, BE, BTech first division with any NET or GATE. त्याचबरोबर ME MTech in computer science, computer engineering with first division. तीन जागा आहेत. 37,000 plus HRA per month मिळेल तुम्हाला. डेट ऑफ इंटरव्ह्यू आहे 6 मे. त्यानंतर दुसरी पोस्ट जी आहे ती masters in science, MSc first division, both graduation, post graduate level with NET or GATE in the field of physics, geophysics from recognized university. A candidate having knowledge of numerical modeling, simulation and coding experience. दोन जागा आहेत. अगेन 37,000 रुपये प्रति महिना प्लस HRA. 6 मेला इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर MSc in first division with NET and GATE, environmental science statistics एक जागा, knowledge of computer and statistical tool, 6 मेला इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तर तीन जागा आहेत. MSc, BE, BTech first division, NET, GATE score, remote sensing and GIS, geo informatics or equivalent from recognized university institute, ME MTech in first division, त्या remote sensing and GIS, geo informatics, spatial, geo spatial technology, spatial information technology, 37,000 रुपये प्लस HRA. 7 मेला याचा इंटरव्ह्यू आहे. डिझायरेबल जो इन्फॉर्मेशन आहे ती फील्ड वर्क, तुम्हाला हिमालयामध्ये फील्ड वर्क करण्याचा एक्सपिरियन्स असेल तर तुमचा ॲडेड ॲडव्हान्टेज आहे. Exposure of various remote sensing, image processing of and GIS softwares, computer programming, AI/ML based analysis and modeling, knowledge and handling of SAR data, SAR data. त्यानंतर पुढची पोस्ट आहे ME MTech design instrumentation engineering. याच्यामध्ये hands on AutoCAD or SolidWorks experience, dealing with sensors and instruments, एक जागा आहे. 7 मेला त्यांचा इंटरव्ह्यू आहे. ME MTech electronics and communication, याच्यामध्ये embedded programming and programming knowledge in C, C++ हे जर असेल तर तुम्हाला फायदा होईल. दोन जागा आहेत. तर अशा ह्या 6 आणि 7 मेला इंटरव्ह्यू कुठे आहेत ते आपण पाहूया. The Director, Defence Geo Informatics Research Establishment, DGRE, Him Parisar, Sector 37A, Chandigarh, Union Territory इकडे आहे. याचा जो फॉर्म आहे ते फॉर्मची त्यांनी इकडे टेम्पलेट दिलेलं आहे, फॉर्मॅट दिलेला आहे. तो त्या फॉर्म भरून त्याच्याबरोबर जे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला सबमिट करायचे आहेत. सेल्फ अटेस्टेड कॉपीज बायोडाटाबरोबर, SSC certificate 10th onward सगळे certificates, caste certificate, experience certificate, publications if any, हे सगळे. आणि हे सगळे आपल्याला मार्क करायचे आहेत या the Director, Defence Geo Informatics Research Establishment, Him परिसर, सेक्टर 37A, Chandigarh यांना. आणि वॉक इन इंटरव्ह्यूच्या वेळी तुम्हाला हा पासपोर्ट साईज फोटोबरोबर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ड्युली अफिक्स्ड आणि सेल्फ अटेस्टेड घेऊन तिकडे सबमिट करा जायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करण्यासाठी drdo.gov.in/whatsnew इकडून तुम्ही करू शकता. इनकम्प्लीट किंवा पार्शल ॲप्लिकेशन्स हे ॲक्सेप्ट केले जाणार नाहीत. सिलेक्शन प्रोसेस जे आहे तो वॉक इन इंटरव्ह्यू तुमचे जो अकॅडमिक क्वालिफिकेशन आहे, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट्स आहेत, त्याचबरोबर गेटचा स्कोअर आहे, नेटचा स्कोअर आहे, याच्यावरच होईल. तिकडे एक्झाम वगैरे होणार नाही आहे. मिनिमम एज हे, मॅक्सिमम एज हे 28 वर्ष आहे आणि relaxation of 5 years up to 5 years आहे. For field data collection, जो सिलेक्ट होईल पर्सन त्याला हिमाच्छादित जे प्रदेश आहेत हिमालयाचे, ग्लॅसिएटेड रिजन ऑर स्नोबाउंड रिजन्समध्ये तुम्हाला काम करावं लागेल. ही पोझिशन प्युअरली टेम्पररी आहे. याच्यामध्ये 2 वर्षासाठी तुमची नेमणूक केली जाईल. हे कोणत्याही क्षणी DGRE एका महिन्याची नोटीस देऊन हे बंद करू शकतं, ही जे प्रोजेक्ट आहे तो किंवा तुमचं एम्प्लॉयमेंट रिक्रुटमेंट. रिपोर्टिंग टाईम हा 8:30 वाजता सकाळी आहे. Application would be accepted up to 10 AM only. Initial screening आणि verification of testimonials would be done between 10 to 11 AM on the respective interview dates. Interview of the screened shortlisted candidates will take place from 11 AM onwards on 6th or 7th May, depending on what profile you are choosing. General conditions ह्या एक व्यक्ती एकाच पदासाठी अप्लाय करू शकतो. Number of fellowships may increase or decrease. TA DA तुम्हाला दिला जाणार नाही. No government accommodation will be provided for the interview. आणि score of national written test, NET and GATE हेच तुमचं सगळ्यात महत्त्वाचं पॅरामीटर ठरेल. आणि पर्सेंटेज ऑफ मार्क्स ऑब्टेन, तुमच्याकडे नेट किंवा गेट स्कोर नसेल तर तुम्हाला मिनिमम क्वालिफाईंग डिग्री जी आहे त्याच्यामध्ये जो पर्सेंटेज ऑफ मार्क्स आहे त्याच्यावर तुमचा असेसमेंट केली जाईल. आणि हा फॉर्मॅट आहे फॉर्मचा. तर अशी ही थोडक्यात walk in interview Junior Research Fellow JRF DRDO DGRE Chandigarh यांच्यासाठी होता. या संधीचा अवश्य फायदा घ्या, कारण DRDO, see, basically DRDO किंवा ह्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये एंट्री मिळणं महत्त्वाचं आहे. एंट्री मिळाल्यानंतर तुम्ही बाकीच्या एक्झाम्स देऊन ऑब्व्हियसली तुमचं करिअर तिकडे ग्रो करू शकता. तर जाताना शेवटी लाईक करायला, कॉमेंट करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी हाच QR code scan करा. धन्यवाद.